AMBERNATH Badlapur रोडवर झालेल्या एका इसमाच्या हत्येचा गुन्हा उघडकीस आणण्यास उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आले आहे. कोणतेही धागेदोरे नसताना देखील पोलिसांनी दिल्लीमधील निजामुद्दीन रेल्वे स्थानकात सापळा रचून आरोपींचा पाठलाग करत 4 आरोपींना अटक केली आहे. विशेष म्हणजे सदर हत्या घडवून आणण्यासाठी एका महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने तब्बल 30 लाख रुपयांची सुपारी देऊन हा गुन्हा घडवून आणला. पोलिसांनी व सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मयत रमेश झा हा नोकरीनिमित्त अंबरनाथ शहरात राहत होता. त्याची पत्नी सुमन झा ही आपल्या मुलांसह दिल्ली येथे राहत होती. 25 फेब्रुवारी रोजी रमेश झा याचा मृतदेह अंबरनाथ आणि बदलापूर रोडवरील पेट्रोल पंपजवळ मिळून आला. या घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत मृतदेह ताब्यात घेतला. या घटनेचा समांतर तपास उल्हासनगर गुन्हे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. अखेर गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे उल्हासनगर गुन्हे शाखाच्या पोलिसांनी 48 तासांच्या आत या हत्येचा उलगडा करण्यात यश मिळवले. रमेश झा याची हत्या करून आरोपी दिल्ली येथे पळून जात असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सोनवणे, राजेंद्र थोरवे, गणेश गावडे, चंद्रकांत पाटील या पथकाने दिल्ली येथील निजामुद्दीन रेल्वे स्थानकात फिल्मी स्टाईल सापळा रचून थरार पाठलाग करत 4 आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. अटक केलेल्या आरोपींमध्ये सुमन झा, दीपक कुमार, संजय कुमार आणि संतोष गुप्ता यांचा समावेश आहे. आरोपी सुमन झा या महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने पती रमेश याच्या हत्येसाठी तब्बल 30 लाख रुपयांची सुपारी दिली असल्याचे उघडकीस आले. सदर आरोपी उल्हासनगर गुन्हे शाखेने अंबरनाथ पोलिसांच्या हवाले केले असून आरोपींना कोर्टात हजर केले असता 5 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेत एक आरोपी अद्यापही फरार असून त्याचे देखील शोधकार्य सुरू आहे, अशी माहिती अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी दिली.
अंबरनाथ पोलीस स्टेशन येथे 25 तारखेला एक 302चा गुन्हा दाखल झाला, ज्यामध्ये रमेश झा हे कंपनीमध्ये कामाला जात असताना दोन अज्ञात इसमांनी त्यांना अडवून त्यांना चाकूने भोसकून खून केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात हे प्रकरण आहे, हे पत्नी ज्यावेळेस दिल्लीमध्ये राहत होती त्यावेळेस तेथील एक व्यक्तीचे त्यांचे संबंध आले होते आणि ह्या संबंधाने 2 वर्षापूर्वी ती पत्नी या ठिकाणी नवऱ्याजवळ येऊन राहत होती. याच वादातून तिचा जो जो प्रियकर होता तो अंबरनाथमध्ये त्याच्या काही साथीदाराबरोबर आला, त्यांना त्या गुन्ह्याची टीप दिली. या कटामध्ये पत्नीचाही सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याने तिलाही त्यामध्ये अटक करण्यात आलेलं आहे. सध्या यामध्ये 2 आरोपी, म्हणजे त्याची पत्नी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक असे एकूण 4 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे आणि सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे.